माझ्या नवऱ्यानं आणलं म्हणून तुम्हाला खारी खोबरं सुचायला लागलं. तुला खारी का आणू का खोबरं आणू का शेंगदाण्याचं लाडू आणू?
इतरांची स्पर्धा करत नाही आम्ही.
अरे इतरांशी तू स्पर्धा करतोय, तू स्पर्धा आमच्या संगच करतोय.
करत नाही.
जाळून दूर सगळं निघतोय त्यांचा.
अजिबात नाही. होय पूजा, आपण पुन्हा स्पर्धा करतोय का?
म्हणून तर आमचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही.
हा.
आम्ही आता तुला काय बोललो तू का?
आमचा उल्लेख केल्याशिवाय त्यांना चैन पडत नाही.
खाली खोबरं.
मग काय इकडे बघतोय जर तुला खारीक आणू का खोबरं आणू का काजू आणू का बदाम आणू?
आणू काय गपचूप जाऊन, आम्ही कुणाला कालवा करून आणलं नाही आणि गपचूप जाऊन दुकानात आणलं.
तुला पहिलवान करायचंय म्हणून नवरा घेऊन आलाय.
हा.
मी असताना पहिलवान मला कशाला टपलीनं करायचं?
हा, मग तू का बिना खात झालीस का? आई तर खाऊन सुख लागून झालीस तू पैलवान. हा.
अगं, तुला लय काम केलं म्हणून तर हाडपड झाले. आज मला खाली मोकळा देऊन वाट लाकडायचं आहे तुझी.
लय काम करून का नाकणारी.
ए पूजा, तुझ्या नादाला लागू नको.
जा बसली माझी. काय का बोल की आता?
काय करणार आहे तू?
आता तुम्हाला आणखी खावा.
काय करणार आहे तू? नाही, तू काय करणार आहे? का खाल्लं तुझं? तुझं का खाल्लं? आ, तुझं का खाल्लं?
नाही, नाही. तुम्ही लागता ना त्याला, आम्ही लागत नाही तुमच्या.
अरे तुझ्या अंगात गोम आहे सगळी.
माझ्या बायकोला बोलायचं काय काम नाही.
अरे तुझ्या
काय संबंध आहे तुमचा?
माझी
हा? आ, जाऊन आणा जा खारका खोबरं. मला आणलं म्हणून तुमच्या पोटात दुखायचं काय संबंध आहे? हा? माझ्या नवऱ्यानं मटण केलं का म्हणायचं? तुझ्या ना त्यांची मटणं करून घालते ती लाकडं फोडून द्या. अरे फोडा की गपचीप. आमचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला चैन पडत नाही तर का?
हिमतीनं आणतो,
आम्ही कुणाचं नाव सुद्धा घ्या येत नाही थोबाडावर काय कुणाच्या.
माझा बी नाद करायचा नाही.
हा.
अरे आम्ही तुझं नाव सुद्धा घेत नाही.
तुम्ही करा की आमचा नाद, आम्ही कशाला तुमचा करतोय?
हा.
तुम्हाला येतो आमचा नाद कराय, आम्हाला येत नाही तुमचा.
आमच्या
आम्हाला घरचीच पाळी नाही कुणाचा नाद करायची. आम्ही आमच्या कष्टाच्या जीवावर केलंय काय ती.
तुला बोललो का आम्ही कधी? ए ए, तुला बोललो का? ए, तुला बोललो का आम्ही?
माझ्याशी स्पर्धा करायची.
हा, तू करायची ना आमची स्पर्धा.
स्पर्धा आम्ही आधी चालू केलं, तुम्ही नव्हतं केलं.
तू माझ्या व्यवसायात जळतीये.
तुम्ही का बरं म्हणता?
काय कोण कोण तुझ? अरे तुझ्यावर जळायचं आमचं का नडलंय?
नाद करते काय?
हा.
नाद करते काय?
हा.
नाद करते काय? माझ्यावर जळतोय तू.
हा, बोबर.
तुम्ही जळता आमच्या, आम्ही नाही जळत.
माझ्यावर जळतोय तू.
खायला आणलेल्या सुद्धा जळते ती. हा, खायला आणलेल्या सुद्धा जळायला लागली ती.
माझ्या व्यवसायावर तुम्ही जळताय.
आज चार चार पोट करून खावा की तुमचं तुम्ही आणून.
माझ्यावर तुम्ही जळताय.
ए, तुझ्यावर कोण जळत नाही.
माझ्या व्यवसायावर तुम्ही जळताय.
ए, अजिबात जळत नाही आम्ही. आमचं का नडलंय?
तुम्ही जळता तुम्ही आमच्यावर.
तू माझ्यावर जळतीये. आम्ही जळत नाही.
तुला सांभाळायचे आमच्यावर फेडलंच तू.
ए, मी काम केलं होतं.
का केलं तू काम?
काय काम केलं तुम्ही?
ही घर बांधलं, शेत
हा? इकली की शेरडं नेऊन, शेरडं नेऊन बाजारात
अरे भाकरीसाठी रडलाच.
ए,
बाजारात नेऊन शेरडं घातली. हा, मी घातलं तर बायकोनं कधी भाकरी करून घातली तर आता मला इथं पुळका दाखवतो का?
ती राहिली शेड पण तुझी इकून टाक.
का?
आई हो, आमच्यात काय झालं?
अरे आम्ही 10 करणार एकाची, तुझ्यासारखं आहे काय?
ए, इकून टाक.
इकून टाक. तुम्हाला नाही सांभाळ झालं म्हणून तुम्ही इकून टाकली.
हाणलं की 80,000 का हाणलं?
माझं बी झालं मसाला.
बघा की एक एक करून ही मसाला ऐकणार ती.
फाकडं झालं बाय.
हा.
ए बोंबल.
आम्ही करून आणला, करून आणला आम्ही. दुसऱ्या मसाल्याची तयारी आहे.
ए आम्ही करून आणला. ए दुसरी चूल पिट्टी आमची तर दुसरी थोडी बाळा. तू येडा होऊ नको.
दुसऱ्या मसाल्याची तयारी चालू आहे आमची.
हा, करून आणला मी आताच गाडी दुसरी पेटवायची फक्त चाललं.
तयारी चालू.
हा, आमचं आम्ही तर काय ढील पडतोय ना.
एवढंच राहिलं होतं बोलायचं आता.
तू माझ्या शेजारी चूल पेटवायची नाही आता अजिबात.
तुझ्या शेजार ना आम्ही आमच्या पटांगणात पेटवतोय.
तू घराच्या बाहेर चूल पेटव.
कुणा घराच्या घरी?
पेटवायची आमच्या
आमच्या आमच्या दारात पेटवतोय.
समोर चूल पेटवायची नाही.
आमच्या दारात पेटवतोय. तू लय नाटकेत बोलू नकोस तसा.
तुझ्या चुलीचा धुरा आम्हाला लागतो या.
मग आम्ही काय करू? तुझी चूल तिकडे फेकून दे. लागला का शानपणा करायला इथं?
चूल घरामागं बांध.
हा.
तुमची मांडा घेऊन करा मागं मांडा, फरिशात मांडा.
तुझ्याकडे पैसा आहे ते चूल.
बायकोचा बैल झालाय नुसता.
80,000.
बायको शिकवल तसं बळाडतोया.
अहो, तुम्हीच बायकोचा बैल आहे या.
आगा तो नवरा येडा केला. भाकरीसाठी रडला होता माझ्यापाशी. हा. विसरला का?
खाल्लं नाही का बघा? बायकोला आईचं बसून घातलं तेव्हा घरातल्या आईवानी सांभाळली की बायको. आईच्या ह्याच्यावर, भाऊजाच्या कष्टावर, भाऊजाच्या कष्टावर स्वतः जगला, बायकोला जगवला.
ए पूजा,
भाऊजाकडून कष्ट घेतलं, स्वतः जगूनच्या जगून लेकरं जगवून बायको जगवली. हा. काय घातलं? माझा आईचा बाजार खाल्ला. इतकिंदी लुबाडून लुबाडून इतकिंदी माझा आईचा बाजार खाल्ला तू. काय खाल्लं का म्हणून विचारतीयच वरताड करून अजून.
मागं चूल मांडायची आमच्यापासून.
नाही मांडत.
चूल मागं मांडायची.
तू नाही मांडत, काय समज आहे तुझा?
इथं तुमच्या चुलीचा धूर मला इथे मला त्रास होतो.
तुझे चूल तिकडे मांड, तू तिकडे मांड रानात नेऊन.
अजिबात नाही.
माझा एरिया सगळा.
माझी चूल पेटते, माझं दोन दोन गाणी दुसरं करताय का बरं करताय?
का बरं करतो म्हणजे?
माझे इन्शुरन्स करताय दोन दोन गाणी.
मग?
मग तुम्ही म्हणताय की जळत नाही.
अरे आम्हाला ऑर्डर आली म्हणून आम्ही करतोय.
करू का आम्ही घरात ठेवतो का आणि डेल लावून, नुसती डेल लावून आम्ही ठेवत नसतो.
हा? हा.
आमच्यात शिल्लक 1 किलो नसतो, द्यायला आम्हाला पुरत नसतो.
आम्ही मसाला केला का? आमच्यावर कुठं डबल डबल करताय का बरं मग?
हा, डबल डबल करताय.
एकदाच करायचा. डबल डबल का बरं करताय?
एकदाच म्हणजे ओ, यांचं बाहेर उपारताय का नाही? खाजवून जाऊन आणले आणि आम्हाला ऑर्डर येते म्हणून आम्ही करतो का? आम्हाला काय जोर आलाय काय करायला? हा, डबल डबल का करता? आमच्या ईर्ष्यू करता. आपली क्वालिटीच एक नंबर आहे.
हा.
हा. आणि क्वालिटी ती क्वालिटी राहते. किती बी कुणी कॉपी केली ना, क्वालिटी बदलत नसती.
ए, माझ्या फटक्याचं क्वालिटी एक नंबर आहे.
होय, होय.
नाद करायचं नाही.
बोंबल बोंबल.
असू दे की मग.
ठो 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 बोंबल.
देशभरातून मला येतील कस्टमर.
होय होय, बोंबल.
कस्टमर तुम्हाला येते तर येऊ द्या की, आम्ही काय करावं?
हॅलो हॅलो.
हॅलो.
बोला.
नमस्कार सर, ॲक्च्युली ते इन्स्टाला तुमची ॲड बघितली, पूनम मॅडम.
हो हो.
हां, ते काळा मसाला.
होय होय, 700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो का?
हो.
आणि जर समजा ऑर्डर दिली तर कधीपर्यंत पोस्ट होतो?
4-5 दिवसात येणार तुम्हाला.
4-5 दिवसात येणार, घरपोच येणार ना?
हो हो हो.
ठीक आहे, चालेल.
हो हो, चालतंय. कपटेच आपलीही केल्याशिवाय जमत नाही हा.
आवर कष्टावर पैशावर जाते जाते ते माणसाच्या खादी पिदी बी जाते.
आता मग तू डबल डबल मसाला का बरं करायला लागला? ह्याच्या बाप्पान दिले मला मटेरियल आणून. अरे माझ्या माझ्या हिमतीव, माझ्या माझ्या पैसे आणतोय मी. हा चिर कना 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 चूल पेटव. मग 5 वाजता अजून डबल करायला जायला येतं या. मला ती बाजूरी सगळं मी जातो करा.
इथं कोणी पाडले का चुलीच्या माझ्या?
काय माहित, कपटे लोकांनी पाडले असतील.
आता मगाशी सकाळी भाजलाय की मी मसाला.
कपटे लोकांनी पडले असतील या. तू पॅकिंग कर, मी चटणी मसाला करून आणतो अजून डबल. तू आता ही करून आणलेला आधी पॅकिंग कर.
झालं, कांदा चिरून ठेवते, पॅकिंग करते, मग पुन्हा भाजायला घालते. झालं, कांदा चिरायचं.
आणि कांद्याची गाठ गाठ बांधून ठेवत जा.
हा, हिजवी.
आम्ही काय हावरं बी घ्यायला लोकांचं. हा? फुलपानात आहे का लावा घरात नाही. घरात टाका कांदं. आम्हाला काय इकडं बाजरा नाही की बाजारात. ह्याला. असतानाच बुद्धी जरा ब्रिज त्याच्यामुळं काय बी.
दे पाणी आण का मला जरा. काटा चार्जिंग लावला होता का?
नाही लावलं मी. ह्याच्यावर चटणी नाही मापत, हायच पहिले ह्याच्या मापते. जेव्हा फक्त कांदा घेते चुकून.
टाक लवकर त्या बघूयात. आणि दुसरे एक बघूल भरले ना कांद्याना?
होय होय.
हं, ती भरून कना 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 कडे एक मोठी आणतो. कडे आणली का ओके होते सगळं.